आनंदराव पाटील टाकळीचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्यांनी अनेक वर्षे राजकारण जवळनं बघितल्यात, अनेक नेते त्यांनी घडवल्यात आणि नेत्यांच्या अनेक निवडणुका त्यांनी स्वतः अनुभवल्यात, त्यामुळे त्यांना विचारूया की आपण जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्यांना काय अपेक्षित आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय काय?
आतापर्यंत माझं वय आहे आता 65. निदान 20 वर्षे तर राजकारणात आहे संपर्कात. आतापर्यंत नेते होऊन गेलं, खरं सांगणारे 2-3 नेते होऊन गेल्यात. शंकरराव यादव, बाळासाहेब माने, खासदार बाईसुद्धा पलटली, ते राजीव शेट्टी तर एक, असे कित्येक नेते होऊन गेले. जे यावेळी निवडून तुमच्या गावासाठी काय तर करूया म्हणून जात्यात, ते तिकडे जात्यात. परत कोण तर मेलं तर कुठला तर इथला नेता जातो, त्याला बोलवून घेतो, त्याच्या घराला सांत्वन करायला जायचं. त्याने काय कर्तव्य होत नाही आहे. चांगलं काम करणाऱ्या नेत्याला द्यायचं नाही तर गप बसायचं.
मग जिल्हा परिषद निवडणूक आता लागल्या,
जिल्हा परिषदला बी नेता चांगला असावा, ते बी असेच होऊन गेलेले आहेत. इक्बाल बैरागदार गेले, बंडा माने गेले, असे कित्येक नेते होऊन गेले, त्यांनी कामही केलीच नाही.
माझं कामं या भागात झालीच नाही.
झाली, कुठलीच कामं झाली नाहीत.
मग आता तुम्हाला काय कामं पाहिजे?
गावातले विकास पाहिजे, गावात रस्ता पाहिजे, लाईट पाहिजे, पाणी पाहिजे, इतर सुविधा पाहिजे.
मग आता गावात रस्ते नाहीत काय?
रस्ते नाहीत, उकरलेला आहे, खड्डे गटार नाही, गटारीचं पाणी घरात नाही चाललंय, रस्ता होऊन घरं खाली असं झालंय.
मग आता तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून द्यावं तुम्ही?
कोणीही निवडून दिलं तर रस्त्याचा विकास काम कुठलाही नेता करत नाही.
करत नाही. मग निवडून द्यायचं का नाही?
नाही नाही, त्याला मतदानात टाकायचं नाही, नाही तिने उभारून नाहीत. ज्याने काम करायचं नाही त्या नेत्याने उभारून नाही, दुसऱ्याला खुजवतात तिने.
होय. मग तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनात कुठला नेता आहे?
कुठला चांगला होऊन तिने उभं राहायचं. हो, मी हे करणार नाही, त्यानं ज्या जनतेला दिला विकास करायचं काम त्याने ते करावं.
ज्याला कामासाठी वेळ मिळते त्याने का.
आता कसं आहे, या भागामध्ये दत्तवाडच्या त्या उदय पाटलांच्या मिसेसचं नाव आहे किंवा प्रमोद पाटलांच्या वहिनींचं नाव आहे.
हो, जरा ऐकून घ्या. उदय पाटील हा का ही होऊन गेल्या, यांचा सारखं सारखं उभं राहा, त्यातली मतं देतात.
नाही, प्रमोद पाटलांची वहिनी म्हणजे ते
माझं म्हणणं काय, हिने उभारू नये.
हा.
आता त्यांनी 2-2 3-3 वेळा त्यांनी सगळं मतदान टाकायसाठी त्यांनी दिले, त्यांनी सुद्धा ती निवडून यायचा प्रयत्न केला नाही.
मग कोण उभारला पाहिजे? मग कोण उभारला पाहिजे?
त्यातला सगळ्या उमेदवारांनी टाकीतल्या किंवा तालुक्यात म्हणजे पंचायत समितीला, तालुका पंचायतला उभारणार, त्यांनी एक मिटिंग करावं, बाबा ह्या याला सगळेजण आम्ही सहकार करतो असं मिळून द्यावं.
चांगला उमेदवार द्यायला पाहिजे.
चांगलं सगळे.
तुम्हाला संधी दिली तर तुम्ही निवडणूक लढवणार नाही?
नाही नाही, आम्ही उभारणार नाही.
तुम्ही एखादं म्हणजे चांगलं काम,
नाही, आमचं वय नाही, आमचं आम्हाला बॅलन्स घराकडे जाय कळेना.
म्हणजे तुमच्या घरातली एखादी महिला उभा करू शकता का नाही?
नाही नाही,
म्हणजे तुम्ही जी महिला उभारणार आहे तिला तुम्ही मतदान करणार, फक्त ती काम करावी या.
त्याला सहकार करणार की काम करा हे अपेक्षा.
अजून काय कामाचं अपेक्षा?
आता आणि काय नाही, हाही एवढी केली की पुष्कळ झाली, कुठल्या कुठल्या आणि करता येईल ती निवडून येईल.
बर, आता तुम्हाला शेतातलं काय समस्या आहेत काय?
शेताकडले मेन नाव आता 10 वर्ष झाले नारळ फोडवले, ते नारळाचा थर पडून रस्ता वाढला आहे, खरं ते भुरुम काय पडला नाही त्यावर.
पडला नाही.
हां हां, नाही नाही, होय, काम करणारी माणसं केलीच नाही.
म्हणजे काम करणारी माणसं पाहिजे तुम्हाला. म्हणजे आतापर्यंत कोण काम केलीच नाही,
आता ह्यानं यड्रावकरनं जवळ 150 नारळ फोडला आहे, एक ईदभर ठेव पडला आहे तिथं नारळाचा, उद्घाटनच तेवढी नाही, काम नाही.
प्रत्यक्षात काम नाही. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, आपण दत्तवाड जिल्हा परिषदच्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी जनतेचा कौल किंवा जनतेचं मत काय आहे हे आजमावण्यासाठी आपण या ठिकाणी आलो. आज आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सैनिकी परंपरेचं गाव म्हणून ओळख असणारं सैनिक टाकळी या गावात आहोत. या सैनिक टाकळीच्या गावानं अनेक नेत्यांना घडवलं, अनेक पुढाऱ्यांना या ठिकाणी घडवलं. आज या सैनिक टाकळीमध्ये 9 वर्षानंतर जिल्हा परिषदची निवडणूक होत्या. 9 वर्ष या मतदारसंघामध्ये सदस्य नसल्यामुळे विकास कामं रखडतात. पण या जनतेना या ठिकाणी कसा उमेदवार पाहिजे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपलं नाव काय साहेब?
नवनाथ पाटील.
नवनाथ पाटील आपल्या सोबत आहेत. नवनाथ पाटील, आपल्याला कसा उमेदवार अपेक्षित आहे?
उमेदवार हा ओळखीचा पाहिजे सगळ्यांच्या मेन म्हणजे, आणि जनतेशी तो मिसळायला पाहिजे.
मग आतापर्यंत आपण कुठल्या ओळखीच्या उमेदवाराला निवडून दिला नव्हता काय?
दिले ओळखून पण तिने ओळख दाखवाय नाही आजपत्र गावाला, निवडून आल्यात ते गेल्यात.
यांचं मत असं आहे की आतापर्यंत यांनी जे निवडून जे ओळखीच्या माणसांना निवडून दिलं त्यांनी ओळखच कधी दाखवली नाही आणि निवडून गेल्यानंतर परत या मतदारसंघात फरक नाही. मग आता तुम्हाला काय अपेक्षा आहे?
तिने जनतेशी सगळीजण समाजात येऊन बसून विचारपूस करावी, काय चाललंय काय नाही.
काय
एकदा मतदान करून गेलं की परत इकडे येतच नाही.
मग आता तुम्हाला काय वाटतं?
आता बघूया आता काय, आता हे उमेदवार कोण, आता अजून उमेदवारांची काय फिक्स व्हाय नाही, असं काय काय चालू आहे. उमेदवार एक चांगला पाहिजे, त्याचे सगळे जनतेशी ओळख बिळख इकडं तिकडं सगळे असावं, परिचय असावा.
मग तुम्हाला आता ह्या भागातला तुमच्या गावातला उमेदवार अपेक्षित आहे?
शेवट आता आम्हाला गावाला बी आम्हाला पाहिजेच, कारण की आम्हाला हक्कान त्याच्यापाशी जाय, त्यामुळं आमच्या गाववाल्याला कोणी एक उमेदवार उभा करावा गावातला.
आता हे मतदारसंघ महिलांसाठी आरक्षित झाला आहे, म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये महिला नेतृत्व करणार आहे, अशा सक्षम महिला त्या काम करू शकतील असं वाटते तुम्हाला?
हो, करू शकतो.
म्हणजे आता तुम्हाला या मतदारसंघामध्ये कोणती कोणती कामं व्हावी असं वाटतंय?
हे विकास कामं म्हणजे रस्ता जे आता सध्या तिकडं काय मंजुरी येईल ते इथं सगळं मंजूर करून देईल.
या ठिकाणी आता नावं चर्चेली जातात की उदय पाटील यांच्या मिसेस, त्याचबरोबर प्रमोददादा पाटील यांच्या वहिनी आणि सुशांत पाटील यांच्या मिसेस मृणाल म्हणजे जाधव पाटील वहिनी, अशा 3 नावं या ठिकाणी चर्चेत आहेत. आता तुम्हाला काय वाटते?
आम्हाला काय आता आम्ही तो जो उमेदवार काय काय लेवलचा आहे, काय सिस्टीम ते बघूनच आम्ही त्यांना मत देऊ.
मग आता या ठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडी अशी लढत होईल असं वाटते. तुम्हाला काय वाटते की महायुती चांगली की महाविकास आघाडी?
आता ते कसं आहे, त्यांचं आता काय नियोजन चाललं हे आता आम्हाला बी काय माहिती नाही. त्यामुळं आता हे बघूया आता उमेदवारी कुणाला मिळत्या, कशी मिळत्या. परंतु आम्ही उमेदवार हे चांगलाच निवडणार.